सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान. अरे अरे अरे, तुम्ही म्हणाल ही अभंग काय म्हणतीये? दुसरे एक अभंग ऐका. तुकोबाची अभंगवाणी पडे देवाजी कानी, तुकोबाची अभंगवाणी पडे देवाजी कानी, दगडाच्या टाळामधून गायले अभंगा, मौन का धरिले देवा सांगा पांडुरंग. लक्षात आलं? दोन फेब्रुवारी म्हणजे तुकोबारायांची जयंती. या व्यक्ती ज्या संत वारकरी संप्रदायातून आपल्याला मिळालेल्या आहेत, त्यांचं अनन्यसाधारण व्यक्तिमत्व आहे. म्हणजे तुकोबारायांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी. त्यांची अभंग रचना, विठ्ठलाबद्दलचं प्रेम, विठ्ठलाची मूर्ती, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, बस मुखी विठ्ठल, ओठी विठ्ठल, त्यांना चारी दिशेला विठ्ठल विठ्ठल दिसत होता. याच तुकोबारायांना न्यायला तुम्हालाही माहिती आहे की आकाशातून विमान आलं होतं. ही कथा आपण वारंवार ऐकतो. आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तिथं संत संप्रदाय आपल्याला लाभलेला आहे. अशा व्यक्तीमध्ये अमृताहुनी गोड नाव तुझे देवा, एक ना अनेक अभंग लिहिले.
संत तुकोबारायांनी इथे जन्म घेऊन ही भूमी पावन केली. अशा संतांना माझे कोटी कोटी प्रणाम.